हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप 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 स्वागत. आज सकाळी माझं सगळं काम झालं होतं, सगळी कामं आवर सगळी कामं माझी आवरून झाली होती आणि त्यावेळेस हे दरवाजा बसवणारे दादा आले. आमचा दरवाजा बाथरूमचा तुटलेला होता. आम्ही ज्यावेळेस या क्वार्टरमध्ये आलो होतो त्यापासून आम्हाला हा ॲज it is भेटलेला होता. वरती दरवाजा म्हणजे जवळजवळ दोन ते तीन ठिकाणी हा तुटलेला होता. रिपोर्ट आम्ही खूप वेळ दिला, बऱ्याच वेळा रिपोर्ट देऊन पण हा रिपेअर झालेला नव्हता आणि आत्ता इतक्या दिवसांनी ते रिपेअर करायला आलेले होते, त्यामुळे सगळ्या घरामध्ये पसारा झालेला होता. फायनली हा दरवाजा बसवून झालेला आहे. हा इथं असा तुटलेला दरवाजा होता आणि तो तसाच आम्हाला भेटलेला होता या क्वार्टरमध्ये. फायनली हा नवीन दरवाजा त्यांनी एकदम व्यवस्थित आता बसवून दिलेला आहे आणि आता मी पसारा आवरून झालाय माझा. आता वेळ आहे स्वयंपाकाची आणि स्वयंपाक करायचा आहे. तर आज स्वयंपाकामध्ये काय करायचे तर वरण आणि बट्ट्या करायच्या आहेत. गव्हाच्या पिठापासून आणि रव्यापासून मी आज वरण बट्टी बनवतीये. तर चला आज मी कशी बनवते माझ्या पद्धतीने ते बघूयात. तर बट्टी बनवण्यासाठी आपल्याला इथं लागणार आहे गव्हाचं पीठ. मी इथं दोन कप गव्हाचं पीठ घेतेय आणि बट्टी खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला लागणार आहे बारीक रवा. दोन कप गव्हाचं पीठ घेतले तर एक कप मी बारीक रवा घेतेय, त्यामुळे बट्टी खुसखुशीत होईल. त्यात आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचंय आणि थोडीशी हळद घालायची आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचंय. हे तूप आहे, आपल्याला हे असंच तूप घ्यायचंय, वितळवायचं नाहीये, घट्ट तूप घ्यायचंय आणि हे आपल्याला पूर्ण चोळून व्यवस्थित मळून घ्यायचंय. याला मळण्यासाठी आपल्याला एकदम हलकसं कोमट पाणी लागेल, थंड पाण्याने हे मळायचं नाहीये. एका खलबत्त्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून ओवा आणि अर्धा टीस्पून जिरे हे आपल्याला एकत्र कुटून घ्यायचे आहेत. आता हे छान कुटलेलं आहे, आपण या पिठामध्ये घालूया. पीठ आधी व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ आणि आपण याच्यामध्ये रवा घातलाय म्हणून आपल्याला याच्यामध्ये हलकं कोमट पाणी घालायचंय, जास्त गरम नाही घ्यायचं, पण कोमट पाण्याने पीठ मळायचे, जेणेकरून आपलं पीठ एकदम व्यवस्थित मळलं जाईल. पिठाला सगळं तूप व्यवस्थित हे असं चोळून घ्या, कारण आपण याच्यात तूप घातलेलं आहे थंड.
थोडं थोडं करून आपण हे पीठ मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालून. आपल्याला पाणी इथं कोमटच घ्यायचं आहे. चपातीच्या पिठापेक्षा हे पीठ घट्टच मळायचं आहे, पीठ पातळ करू नका. पीठ मळून झालेलं आहे, हे बघा थोडंसं घट्टच पीठ ठेवलेलं आहे. आणि आता हे पंधरा वीस मिनिटं झाकून ठेवून देऊ, तोपर्यंत आपण वरणाची तयारी करू. इथे मी डाळ शिजवून घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. डाळ शिजतानाच मी याच्यामध्ये चिमूटभर हिंग, चिमूटभर हळद आणि थोडंसं तेल घातलं होतं आणि डाळ एकदम व्यवस्थित शिजवून घेतली आहे. आता आपण याला फोडणी घालूया. कढईमध्ये तेल घालूयात, त्याबरोबरच एक चमचा तूप पण घालतीये. तुपामुळे या वरणाला चव छान येते, छान लागते याने वरण. तेल गरम झालंय, आता याच्यामध्ये मी आधी घालतीये मोहरी, जिरं आणि याच्यामध्ये घालायचंय हिंग, कढीपत्ता आणि आलं, लसूण आणि दोन तीन हिरव्या मिरच्या या मी कुटून घेतल्यात, त्या घालायच्यात आपल्याला, त्याचा ठेचा घालायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचंय. आणि या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. हे छान परतून झालं की याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा साखर घालायची आहे, म्हणजे आंबट गोड वरण लागतं आणि आमटीला चवही छान येते आणि रंगही छान येतो, म्हणून आपल्याला याला या स्टेजला अर्धा चमचा साखर घालायची आहे. छान मिक्स करून घ्यायचंय आणि आता याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला एक कांदा घालायचा आहे. कांदा शिजतानाच आपल्याला याच्यात थोडंसं मीठ घालून घ्यायचंय, त्याच्यामुळे कांदा पटकन परतला जाईल. काळा मसाला, तुम्ही जो कोणता मसाला वापरत असाल आमटीला तो घ्या. याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडी एक चमचा बेडगी मिरची पावडर, याने रंग छान येतो. थोडीशी हळद आणि धना पावडर, हे छान मिक्स करून घ्यायचंय.
गॅस मोठा करते मी, याने आपल्या आमटीला चरचरीत अशी फोडणी बसेल. गरजेप्रमाणे आपण याच्यामध्ये कोमट पाणी घालणार आहोत. गार पाणी आपल्याला याच्यात घालायचं नाहीये. आणि हे वरण घट्ट नाही नसतं, हे वरण थोडंसं पातळच पाहिजे, कारण आपल्याला बट्टी सोबत हे खायचंय, त्यामुळे हे पातळच असावं लागतं. चवीनुसार मीठ घालायचंय. लक्षात घ्या, आपण आधी पण कांदा भाजताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळं मीठ लक्ष देऊन मीठ घाला, नाहीतर ना आमटी खारट होऊ शकते. त्यामुळे थोडंसं आधी घालताना कमी मीठ घ्या. आणि आता ही आमटी अशीच उकळी येऊ द्या. आमटीला रंग बघा किती छान आलेला आहे, किती सुरेख रंग आलेला आहे. आता आमटी उकळली आहे, गॅस बंद करते. इथं पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे. आपण याची चपाती लाटून घ्यायची आहे. आता आपल्याला इथं याची चपाती लाटून घ्यायची आहे. इथं पीठ नाही लावायचं आपल्याला, तेलावरच लाटायची आहे. चपाती लाटून झाली आहे. चपातीला आपण सर्व बाजूला तेल लावून घेऊया. सगळीकडे तेल लावून झालंय आणि मी ज्या पद्धतीने चपाती फोल्ड करते त्या पद्धतीनेच फोल्ड करायची आहे. आधी बघा, ही आधी एक बाजू, नंतर ही बाजू, आणि या दोन्ही बाजूंना पुन्हा एकदा तेल लावून घ्या. म्हणजे याचे आपले पदर जे आहेत ना, याच्या लेयर्स चांगल्या सुटतात, त्यामुळे याला असं करायचंय. मग पुन्हा एकदा आणि हे बघा, प्रत्येक लेयर्सला याला तेल लावायचं आहे आणि परत एक फोल्ड, याप्रमाणे असे फोल्ड करून घ्यायचंय आणि आपल्याला याचा चौकोन तयार करायचा आहे. हे बघा, हा जो आयताकृती आहे त्याला पहिल्यांदा हा असा फोल्ड करायचा आहे, परत असा अशा पद्धतीने याला असं फोल्ड करायचं आहे आणि हे खालच्या बाजूनी आपल्याला याला फोल्ड करायचं आहे, म्हणजे खालच्या बाजूने आपल्याला मुडपत जायचं आहे. परत एकदा फोल्ड करायला दाखवतेय. हे बघा, आधी चपाती पातळ लाटून घ्यायची, त्यानंतर व्यवस्थित आपल्याला त्याला तेल लावून घ्यायचंय आणि फोल्ड करायची आहे. हा एक फोल्ड, हा दुसरा फोल्ड आणि प्रत्येक फोल्डला आपल्याला तेल लावायचंय, म्हणजे आपले ज्या लेयर्स आहेत ना त्या एकदम व्यवस्थित सुटतात. आणि त्यानंतर दाबायचं नाहीये, हलक्या हाताने लावायचंय, दाबून नाही घ्यायचं, नाहीतर मग लेयर्स बनणार नाही. आणि हा एक फोल्ड, पुन्हा त्याच्यावरती तेल आणि हा दुसरा फोल्ड आणि परत सगळ्यात लास्ट हा फोल्ड. आणि याच्यावरती आपल्याला हे दुमडून घ्यायचंय, हे असं, आणि हे खालच्या साईडला असं दुमडून घ्यायचं आहे. हलक्या हाताने करा. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळं करून घेते. इकडे मी गॅसवरती पाणी उकळायला ठेवले. पाणी उकळलं की त्याच्यावरती आपण चाळणी ठेवायची आणि हे जे आपण गोळे बनवतोय ते त्याच्यावरती स्टीम करून घ्यायचे. जोपर्यंत मी इथे गोळे तयार करतेय तोपर्यंत पाणी इथे उकळतंय. इथे माझे गोळे करून झालेले आहेत. घेतली चाळणीला मी तेल लावून घेतेय.
एकीकडे बट्ट्या शिजत आहेत तोपर्यंत मी खरकटी भांडी इकडे घासून घेते, म्हणजे पसारा कमी होतो आणि किचन एकदम नीटनेटकं दिसतं. पंधरा मिनिटात बट्ट्या इथं एकदम व्यवस्थित शिजलेल्या आहेत, त्या थोड्याशा थंड होऊ देऊ.
बट्ट्या थंड झाल्या की त्याला आपण असं चाकूने कट करूयात. एका बट्टीचे आपल्याला चारच तुकडे करायचे. कढईतलं तेल तापलेलं आहे. आता आपण बट्ट्या याच्यामध्ये व्यवस्थित तळून घेऊया खरपूस रंगापर्यंत. गॅस फार मोठा करायचा नाहीये, मीडियम आचेवरती आपल्याला तळून घ्यायचं आहे, नाहीतर आतून कच्च्या राहतील. तसं आपण याला वाफवून घेतलेलं आहे तरी पण. तर आजची स्पेशल रेसिपी वरण आणि बट्टी तयार आहे. तर या जेवायला.